विज्ञानामुळे भौतिक सुखे आपल्या पायाशी लोळण घेत आहेत. नुकताच आपण संविधानाचा अमृत महोत्सव सुद्धा साजरा करतोय, तर चंद्रयानाने आपण त्या लांब असलेल्या चंद्रावर सुद्धा जाऊन पोहोचलो. काल परवाच लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500चा हप्ता सुद्धा जमा झाला. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असे बहुमताचे सरकार सुद्धा स्थापन झाले. आता कसं छान वाटतंय ना? आमचं कसं सगळं व्यवस्थित चाललंय, बरोबर ना? पण दुसरीकडे मात्र मणिपूरमध्ये बलात्कारामुळे अजूनही हिंसेचा आगडोंब उसळलाय. गेल्या वर्षभरापासून मणिपूर सतत हिंसाचाराने धगधगतोय, होरपळतोय. देशात अनेक ठिकाणी बदलापूर सारख्या बाल अत्याचाराच्या घटना वारंवार घडताय, तर कोलकाता डॉक्टर गँग रेप सारख्या, तर कधी रक्षकच भक्षक बनून घरगुती महिलांच्या अत्याचाराचे प्रमाण भयावह वाढले आहे. आज महाराष्ट्रात 65,000 शाळेंचे कंत्राटीकरण, देशात सैनिकांचे कंत्राटीकरण करून, भांडवलदाराच्या ताब्यात देश देऊन, खाजगीकरण करून बेरोजगाराच्या तोंडाला पाने पुसले जात आहे. तर मुलींना गर्भातच मारणारे उजळ माथ्याने समाजात वावरतात. म्हणून या विचारपीठाला विषय मिळतो संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना. आज भारतात लोकशाही असूनही गल्लीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत, तर तांड्यापासून महानगरापर्यंत आग लावणाऱ्यांच्या टोळ्याच्या टोळ्या उभ्या आहेत. काय सांगू राणी मला गाव सुटना, अशा कवी गणेश शिंदेच्या सुंदर गावाला आज राजकारणाची कीड लागली आहे. आज गावागावात पंथ, संप्रदाय, राजकारण, धर्मकारण यामुळे सतत याची अडव त्याची जिरव, त्याची जिरव याची अडव आणि पैशावाल्याची पालखी खांद्यावर मिळव, यामुळे माणुसकीची राख होते. हे असंच चालू राहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात बिहार तर होतच आहे, पण भारताचा तालिबान होण्यास वेळ लागणार नाही. कवी किशोर बडे छान म्हणतात, ज्याच्या त्याच्या डोक्यात राजकारण भरलं, ज्याच्या त्याच्या डोक्यात राजकारण भरलं, दिल्लीतलं लबाड वारं गल्ली बोळात शिरलं, घरात भांडण दारात दंगे, गाव कोर्टात चकरा मारत आहे, तरी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे, तरी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज देश साथीच्या रोगापेक्षा जातीच्या रोगाने ग्रासलाय. कोरोनाच्या तीन लाटा आल्या आणि गेल्या, पण देशाची राख करणारा महाविषाणू मात्र जायलाच तयार नाही. म्हणून कुठेतरी जयंती साजरी केली म्हणून तर हिंदू मुस्लिम दंगली पेटून नागरिकांचा नाहक बळी जातो. बरं, हे आगीचे चटके सगळ्यांनाच बसतात बरं, क्योंकि आग तो दोनों तरफ बराबर लगी हुई है.
कोई इधर गिरा, कोई उधर गिरा, पण प्रत्येक वेळी माणसातील माणूस मात्र मेला, पण प्रत्येक वेळी माणसातील माणूस मात्र मेला. पण मग मला प्रश्न पडतो की कुठे गेली धर्मातील मानवता? कुठे गेली संविधानातील धर्मनिरपेक्षता? कुठे गेली माणसातील संवेदनशीलता? कुठे गेली माणसातील संवेदनशीलता? म्हणून संविधानाचा वैचारिक फायर ब्रिगेड घेऊन मी या आशावादासह आपला निरोप घेतो की तमाम शहर को लंका बनाया जाएगा, तमाम शहर को लंका बनाया जाएगा, जरा सी बहस को दंगा बनाया जाएगा. हमें जलाओ ना यारो कि वो कपास है हम, हमें जलाओ ना यारो कि वो कपास है हम, जिसे मिला के फिर से तिरंगा बनाया जाएगा, जिसे मिला के फिर से तिरंगा बनाया जाएगा.